स्मार्ट सुगरणीसाठी स्मार्ट किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. टीप नंबर 1, ओव्हनमध्ये घाण वास येत असेल तर लिंबाचा रस पाण्यात मिसळा. सुमारे 10 मिनिटे ओव्हनमध्ये गरम करा. ओव्हनमधील सगळा वास निघून जाईल. टीप नंबर 2, तूप कढवताना उरलेल्या बेरीचा वापर तुम्ही शेंगदाण्यांच्या लाडवांमध्ये करू शकतात. टीप नंबर 3, गॅसला स्टोवला गंज आला असेल तर व्हिनेगरचे काही थेंब स्टोववर 20 मिनिटे स्प्रे करून ठेवा. हळूहळू गंज निघून जाईल. टीप नंबर 4, झोपताना बेंबीत अथवा नाभीमध्ये तूप किंवा मोहरीचे तेल घातल्यास शरीरातील उष्णता बाहेर पडते. त्यामुळे चेहऱ्यावर येणारे पिंपल्स, फोड नष्ट होतात. टीप नंबर 5, शेंगदाणे बाजारातून आणल्यानंतर लगेच ते निवडून आणि भाजून ठेवा. खराब होणार नाही, खऊट लागणार नाही व महिनोनी महिनो टिकते. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.